आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
आणि त्यांनी हात लावून बोट टाकून सांगितलं तिथे की इथपर्यंतच रोड करावे. तीन घरं का नाही करले आणि इकडे का इकडे लोक नाही राहत का?
सरपंचांनी स्वतः सांगितलं की पुढचे घर करायचे नाही.
सदस्यांनी सांगितलं, पप्पू शिंदे यांनी सांगितलं.
सदस्यांनी सांगितलं.
भाऊ पप्पू शिंदे ते पदावर राहतात तरी त्यांना सांगलं की ते ते लोक बी याच्यातच आहे, मग त्यांचे घर घेतले, मग आमचे तीनच घर कसं काय
हा. इतकं का नाही आम्हाला का नाही सुख सुविधा?
आमचं म्हणणं एकच आहे दादा, आम्ही या ग्रामपंचायतलेच मतदान करतो, पानपट्टी बी करतो, सगळं काही इथलंच आहे आमचं. मग आमच्या गलीला काँग्रेस का नाही बुवा? आमचं हेच म्हणणं आहे, आम्हाला दुसरं काहीच नको. गेलो होतो ना आमच्या गलीत का होत नाही बुवा? तुमच्या तुमच्याच लोकांच्या घरापर्यंत का लावलं तुम्ही? आम्ही असं म्हणायला गेलं ना का ते तिकून काय म्हणतात फोनात शिपायला की बुवा त्यांना ठोकून घ्या,
मारून घ्या, महिलांना मारून घ्या असे म्हणतात.
मग आम्ही त्यांचा काय केळीचा बाग काटला बुवा? तुम्ही तुम्ही गावाचे स- तुम्ही गावाचे याला सगळ्यांचा न्याय करणार आहे ना ते, मग त्यांना न्याय चांगलाच करला पाहिजे ना, का सांगलं पाहिजे की बुवा मारून घ्या, कशाबद्दल मारून घ्या?
असं कोण बोलतंय मारून घ्या?
हा, शिपाई शिपायानं फोन लावला त्या पप्पू शिंदे, त्यांना सांगलं तसं की बुवा मारून घ्या त्यांना. काय उपसरपंच आहे का काय आहे ते?
सदस्य सदस्य.
हा, मग आम्ही काय म्हणलं, तुम्ही या मग इथे डंपर खाली करायला तुम्ही या, मग आम्ही बघू काय.
विकास फक्त फोटोसाठी. देवपिंपरी फाट्याच्या आदिवासी वस्तीचा सत्ता आणि प्रशासनाकडून खुला अपमान. ग्रामसेवक बेजबाबदार, सरपंच गप्प, सदस्य उपेक्षित, गटविकास अधिकारी गाढ झोपेत, तहसीलदारांना वस्तीच दिसत नाही. मंत्री गिरीश महाजनांचे उद्घाटन फक्त शोपीस. जामनेर तालुक्यातील देवपिंपरी ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील देवपिंपरी फाटा येथील आदिवासी वस्तीतील तब्बल साठ कुटुंबांच्या माथ्यावर आजही विकासाचे फक्त आश्वासनच आहे. आज ग्रामस्थांनी थेट रस्त्यावर उतरून ग्रामपंचायतीच्या भेदभावाविरोधात संतप्त आंदोलन करत बेजबाबदार प्रशासनाचा मुखवटा फाडला. ग्रामपंचायतचा अजब कारभार, अर्ध्या गलीपर्यंतच रस्ता. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. देवपिंपरी फाट्यावरील काही गल्ल्यांमध्ये सध्या रस्त्याचे विकास कामाचे काम सुरू आहे. मात्र या गल्लीमध्ये राहणाऱ्या आदिवासी लोकांना मध्येच झटकून रस्ता अर्धवट सोडण्यात आला. कारण काय आहे तर ते भाग आमच्या योजनेत नाही, असे पांढऱ्या कपड्यात बोलणाऱ्या काही सदस्यांचे निर्लज्ज उत्तर. आम्ही फक्त मतदानासाठी आहोत का? आदिवासींचा संतप्त सवाल. या भागातील आदिवासी बांधवांनी MJ NEWSशी बोलताना आवाज बुलंद केला.
मतदानासाठी आम्ही बरोबर, पण विकास कामासाठी आम्ही कुठंच नाही. पंचवीस वर्षापासून सरकारी जमिनीवर राहत आहेत, पण आजही आमच्या नावावर पट्टे नाहीत, हे आम्ही विसरलो नाही. या गोष्टीला जबाबदार कोण? मित्रांनो, ह्या गोष्टीला जबाबदार कोण? ग्रामसेवक विकासाचे नाव घेतात पण फायलीमध्येच टाकतात. ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक नेहमीसारखा गायब, योजना मंजूर करून घेण्याचा आळस, आदिवासी वस्तीकडे दुर्लक्ष, काम सुरू असलेल्या ठिकाणी देखरेख नाही. प्रश्न पडलाय, हे सेवक आहेत की सरकारी कुंपणावर बसलेले बघे? सरपंच पदावर आहेत पण आवाज नाही. गावाचा नेता म्हणणारे सरपंच यांना त्यांच्या गावातील वस्तीच दिसत नाही का? फक्त बड्या गल्ल्यांमध्येच विकास असतो अशा मताचा अपमान जनता किती दिवस सहन करणार? याच वस्तीत राहणारे ग्रामपंचायत सदस्य म्हणतात, स्वतःच्या घरापर्यंत तरी रस्ता नाही, पण काहीतरी बनावं तरी बोलतात. या वस्तीतील सदस्य स्वतःच म्हणतात, मला विश्वासात घेतले जात नाही. मग असा निर्बल सदस्य पदावर काय कामाचा, ज्याला स्वतःच्या घरापर्यंत रस्ता मिळत नाही तो दुसऱ्यांसाठी काय लढेल? अशा प्रतिक्रिया ग्रामपंचायतच्या सदस्यांनीच इथं MJ NEWSशी बोलताना दिल्या. गट विकास कार्यालयाने या भागाची कोणतीही पाहणी केलेली नाही. कागदावर योजना आणि प्रत्यक्षात काहीच नाही. गावाला विकास हवा आहे, कामे मंजूर झाली आहेत हे भाषण नाही. तहसीलदार अतिक्रमण पट्टे वाटप करतात, पण पंचवीस वर्षापासून राहणाऱ्या आदिवासींना का नाही, असा प्रश्न तहसीलदार साहेब यांना येथील नागरिकांनी केला आहे. महसूल सप्ताहात अतिक्रमणधारकांना तहसीलदार व प्रशासनाने पट्टे वाटप जामनेर तालुक्यात केले, पण साठ घरांमध्ये पंचवीस वर्षापासून राहणाऱ्या देवपिंपरी भागातील कुटुंबांना तुम्ही कधी पट्टे वाटप कराल, तुम्हाला ही वस्ती दिसत नाही का, असे गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. पाण्याच्या टाकीचे उद्घाटन झाले, मंत्री महाजनांचे फोटो झळकले, पण दोन वर्षात एकही पाया उभा राहिला नाही. जुनी टाकी मोडकीस आली, कधी कोसळेल याचा भरोसा नाही. याच टाकीच्या बाजूला काही कुटुंब आहे, अचानक अपघात होण्याची दाट शक्यता आहे. हेच आहे का मंत्री महोदयांचे विकासाचे नाट्य? गावातील जनतेचा मंत्री महोदयांना सवाल. एक विशेष म्हणजे ह्या वस्तीत आज काय नाही ते विचारा, मी तुम्हाला सांगतो. या वस्तीत रस्ता नाही, गटारी नाही, घाणीचे साम्राज्य आहे, घरकुल नाही कारण त्यांच्या नावावर पट्टे नाही, लाईन आहे वीज मीटर नाही, शौचालय नाही, महिलांना उघड्यावर जावं लागतं, पावसाळ्यात टोंगळ्या इतकं पाणी असतं. या वस्तीत सुरक्षितता नाही, सरकारचा न्याय नाही. हे सर्व प्रश्न येथील नागरिकांनी येथे उपस्थित केले. MJ NEWS व गावकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. तात्काळ या वस्तीचा सर्वे करून प्रत्येक पात्र कुटुंबाला मालकी हक्काचे पट्टे द्यावे. रस्त्याचे अधुरे काम पूर्ण करून संपूर्ण वस्तीला सुविधा द्याव्यात. पाण्याच्या टाकीचे बांधकाम त्वरित सुरू करावे. जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. शब्द देऊ नका, माफ करा, लक्षात आलं नाही, पुरेसं नाही. आदिवासी बांधवांचा इशारा, यावेळेस आमचा आवाज दाबला तर पुढचे आंदोलन तीव्र व मंत्रालयासमोर करण्यात येईल. नमस्कार, आपण जामनेर तालुक्यातील देवपिंपरी ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी आलेलो आहोत. इथं देवपिंपरी म्हणून फाटा आहे. देवपिंपरी फाट्याजवळ गावामध्ये काही रस्त्याचे कामं चालू आहे, पण त्या काम चालू असताना येथील गावकऱ्यांचा काही आरोप आहे, तक्रार आहे की गावामध्ये फक्त मुख्य रस्ते बनवले जात आहे आणि जाणून बुजून काही आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी रोड बनवल्याच जात नाही अशी तक्रार आहे. तरी व्यापा नेमका काय विषय आहे त्या त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
दादा, इथे म्हणतात की फुकटपुरा इथे काहीच होणार नाही आणि आमच्या घरामध्ये पाणी जातात, याच्यात व्हिडिओ आहेत. आणि आमच्या घरात आम्ही हाताने पाणी भरतो, मोटरी लावून पाणी भरतो इथे. तर आम्हाला काहीतरी सुख सुविधा हवीच ना.
हम्म, हम्म.
हा, आमच्या काही समस्या आहेत ते आम्हाला काही मिळत नाही, काही सवलत नाही. आमचं आधार कार्ड, रेशन कार्ड सगळं इथलं आहे.
म्हणजे फुकटपुरा म्हणून नाव ठेवलेलं आहे तुमच्या
हा, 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 आम्हाला काही सवलत अ, इथं आदिवासी आदिवासी जास्त आहे.
कोणकोणत्या समाजाच्या लोक राहता तुम्ही इथं?
कोळी आहे.
हा, भिल्ल जास्त आहे, आदिवासी जास्त आहे. हा, मागासवर्गीय लोक राहतात इथे. सर्व लोक मागासवर्गीय आहे.
तुमच्याकडनं निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडनं मतदान घेतात, तू आतापर्यंत सुखसोयी काही केलेल्या
मतदान घेतात, सर्व काही.
काहीच नाही सर, तुम्ही बघू शकता, घरांमध्ये जाऊन बघू शकता की याच्यामध्ये व्हिडिओ
कुठलं कोणाचं घरकुल नाही इकडे.
फक्त एवढंच आहे की बुवा तडी गल्ली होते ना, तडून तर इथपर्यंत गल्ली पाहिजे.
आम्हाला पण सुविधा पाहिजे दादा, आम्ही हातमजुरीवर लोक आहे. रोड पाहिजे, सुख सुविधा हव्यात ना.
किती दिवसापासून तुम्ही इथे राहता?
तीस वर्षापासून आमचे सासू सासरे इथे राहतात.
सरपंच कोण आहे? हा?
तुकाराम.
हे स्वतः आहे का सरपंच?
हा, स्वतः आहे.
स्वतः आहे का?
हा, आणि त्यांनी हात दावून बोट दाखवून सांगितलं तिथे की इथपर्यंतच रोड करावे. तीन घर का नाही करले आणि इकडे का इकडे लोक नाही राहतात.
सरपंच यांनी स्वतः सांगितलं की पुढचे घर करायचे
सदस्यांनी.
सदस्यांनी सांगितलं.
पप्पू शिंदे यांनी सांगितलं.
भाऊ पप्पू शिंदे ते त्यांना सांगलं की ते ते लोक बी याच्यातच आहे, तीन मग त्यांचे घर घेतले, मग आमचे तीनच घर
हा. इतकं का नाही आम्हाला का नाही सुखसुविधा?
आमचं म्हणणं एकच आहे दादा, आम्ही या ग्रामपंचायतलेच मतदान करतो, पानपट्टी बी करतो, सगळं काही इथलंच आहे आमचं. मग आमच्या गलीला काँग्रेस का नाही बुवा? आमचं हेच म्हणणं आहे, आम्हाला दुसरं काहीच नको.
नळ पण नाही म्हणताय.
नळ आहे, नळ आहे.
घरात पाणी आमच्या घरात पाणी
बरसातमध्ये पाणी तुमच्या नाही इतकं पाणी राहतं घरामध्ये, ते पाण्याच्या मोटर लावून घरातलं पाणी बरसात मध्ये काढणं राहतं. हे आता बरसात आहे.
गटारी पाणी, यांच्या गटारी पाणी, गटारी पण नाही ना.
आणि म्हणतात की हा, आम्ही बोलले
आम्ही काल डंपर आणायला गेलो होतो ना, आमच्या गलीत का होत नाही? तुमच्या तुमच्या लोकांच्या घरापर्यंत का धावलं तुम्ही? आम्ही असं म्हणायला गेलो ना तर ते तिकडून काय म्हणतात फोनात शिपाईले की बुवा त्यांना ठोकून घ्या.
मारून घ्या, महिलांना मारून घ्या असे म्हणतात.
मग आम्ही त्यांचा काय केळीचा बाग काटला बुवा? तुम्ही तुम्ही गावाचे स- तुम्ही गावाचे हे लाट सगळ्यांचा न्याय करणार आहे ना ते, मग त्यांना न्याय चांगलाच करला पाहिजे ना, का चांगलं पाहिजे की बुवा मारून घ्या, कशाबद्दल मारून घ्या?
हम्म. असं कोण बोलतोय मारून घ्या?
हा हा, शिपाई शिपायानं फोन लावला त्या पप्पू शिंदेले,
सांग ना नाव त्याचं.
हा,
त्यांना सांगलं तसं की बुवा मारून घ्या त्यांले.
मेंबर आहे ना तो, ग्रामपंचायत मेंबर आहे ना,
पप्पू शिंदे कोण आहे?
आपला बट्टीवाला.
काय
सरपंच आहे का काय आहे ते?
ग्रामपंचायत मेंबर आहे सदस्य.
ग्रामपंचायत मेंबर. हा, मग आम्ही काय म्हणलं, तुम्ही या मग इकडे डंपर खाली करायला तुम्ही या, मग आम्ही बघू काय तर.
हा,
तुम्ही स्वतः यायला पाहिजे होतं ना, मग तुम्ही हात डावून का करून गेले असं की बुवा इथलोंगच करा, म्हणजे त्यांच्या जातीचे घर आहे तिथलोंगच करा बुवा.
त्या लोकच केलं ते बी फुकटच पुण्यात आहे ते.
मग आम्ही थोडे या इकडे थोडे इकडे बिल आहे, इकडे सगळं
त्यांच्या जातीचे
इकडे
आदिवासी परिवार आहे, आमचं
त्यांच्या जातीचे चार घर
शौचालय
काहीच म्हणणं नाही
आहे.
नाहीये,
दुसरं, फक्त करा बुवा तुम्ही सगळ्यांची सोय करा, तुमचीच नको पहा असं म्हणणं
हा,
आम्ही मतदान करतो, आम्ही हात वर हात लावून लोक
आहे आमचं. आम्ही याच ग्रामपंचायतला करतोय सगळं, आम्ही असं नाही की का बाहेर गाव राहतोय आणि बाहेर गाव मतदानला जातोय, तुमच्याच इथं देतोय ना, पानपट्टी भरतोय सगळं काही, मग असं का म्हणता तुम्ही बुवा? आमचं याच म्हणणं आहे, दुसरं काय मागणी नाही आमची आली.
शौचालय नाही इकडे बाहेरले.
तर आपण बघितलं महिलांचा इथं
शौचालय नाही ते, शौचालय नाही.
या बाई या तुम्ही इकडे पुढे या आणि
आक्रोश त्यांनी दाखवलेला आहे.
शौचालयाला बसायला सुद्धा जागा नाही दादा बायांले.
ठीक आहे, आपण येऊ पुढे थांबा, मी अजून पुढे.
हा, इकडे पुढे बघून घ्या तुम्ही, चला पुढे चला पुढे या.
महिलांनी इथं आक्रोश केलेला आहे की जाणून बुजून काही प्रतिष्ठित लोकांचे घरं या गलीत, हे एक मिनिट बाजूला,
हा, ते तीन तीनच घर राहिले दाखवा ते इथून तर
ही एक गली आहे, पूर्ण कंप्लीट गली आहे आणि ह्या गलीतूनच अर्धी गली जी आहे ती कॉन्क्रिटीकरण पुढे करायचं नाही म्हणताय.
ते सोडूनच टाकलं दादा त्यांना बेसवाडे.
आणि यामध्ये महिलांनी असा थेट आरोप केलेला आहे की ग्रामपंचायत सदस्य जे आहे शिंदे यांनी डायरेक्ट सांगितलं की महिलांना मारा, त्यांनी जर काम अडवलं तर त्यांना मारून घ्या, असं डायरेक्ट महिलांनी स्वतः आरोप केलेला आहे. आणि इथून अर्धी गली का सोडलेली आहे, कारण त्यांना असं वाटतंय की आम्ही आदिवासी आहे, त्या त्यामुळे आमच्यावर अन्याय अत्याचार केला जात आहे. तरी आपण बघू अजून पुढे काय समस्या आहे. बघू शकतो आपण तीस वर्षापासून इथं गटारी देखील झालेल्या नाहीये.
अरे पोराव तुम्ही का मागे मागे पळता रे?
इथून हे शेवटची गटार झालेली आहे, त्याच्यानंतर
आमच्या घरात पाणी शिरत होतं ना, आम्ही गटार फोडलेली आहे दादा, हे गटार आम्ही स्वतः फोडलेली आहे.
दादा शेवटी पोर आजार बोलू राहिले डायरेक्ट पुरं काय काय होऊ राहिला डायरेक्ट.
आता बांधले दादा हे गडार बी चार महिने झाले.
पूर्ण आपण घरं बघू शकतो, घरं पूर्ण गरीब मागासवर्गीय लोकांचे, आदिवासी लोकांचे.
हा बघू शकता.
या घरांची परिस्थिती पाहून आपण अंदाज लावू शकतो.
हा, इकडे असं इकडे.
इथं कोणत्या परिस्थितीमध्ये लोक राहत असतील बघू शकतो आपण. गटारी आजपर्यंत गटारी झालेल्या नाहीये.
हा, फुकट पुरा सांगतात अहो ते, आम्हाला काही सवलत नाही.
निवडणुकीत उभे राहणाऱ्या नेत्यांना यांचं मतदान हवंय, पण यांना देण्यासाठी त्यांच्याजवळ निधी नाहीये.
हे दाखवा, हे बघा.
बघू शकतो आपण.
आणि या संडास बाथरूम बांधलेला आहे सर, याच्यात बारा हजार रुपये सांगितले त्यांनी. हे बघा, हे संडास, हे कोणत्या याची संडास आहे? ही बाथरूम आहे बुवा ती.
बघू शकतो आपण, बारा हजार रुपये संडास केलेली आहे.
हा, बघ- बघा तुम्ही.
दिले नाही पैसे त्यांना ना, पैसे दिले नाही सरकारी, पण दिले नाही.
ग्रामपंचायततर्फे संडासीचं जे योजना राबलेली होती ती बारा हजार रुपयाची संडास आहे.
आणि हे बी पाहून घ्या इकडे बी.
हे गटारीची व्यवस्था, गटार नाहीच आहे.
हा.
नाही, गटार नाहीच आहे.
म्हणजे सुविधा काहीच नाही.
आणि या-
साम्राज्य जाणीवपूर्वक इथं आपल्याला दिसत आहे.
हे इकडे बी घर आहे दादा, इकडे बी आदिवासी राहत आहे.
हो.
आणि या ता- या खांबाला ताण पण नाही सर. बघा इथं काय अवस्था आहे याचीवाली, घरावरती पडलं तर.
पाण्यानं जर कोसळला या खांबा तर काय होणार आहे?
याच्याकडे बघा, वरती बघा, खालती बघा.
इलेक्ट्रिकचा पोल आहे, इथं तार आहे, खुल्या अवस्थेत आहे.
हा.
जर खांबा काला झाला तर इथं आणि पत्र्याचेच घर आहे जवळजवळ. जर खांबा पडला तर इथे कोणताही अपघात होऊ शकतो.
तारा पडले तर मरतीलच नाही सगळे.
या रस्ता आहे का?
सर्व आदिवासी लोकांचे घर
या या घराचा फोटो घ्या.
हा, या. हा, ते
इकडनं मागे का सर?
हे बघा सर, रस्ते बघा. बघा रस्ते.
ही रस्ता, ही अवस्था. माणसं इकडे या.
हे गली एवढी. हे मेंबरांचं घर आहे, ग्रामपंचायत मध्ये मेंबर आहे.
काहीच नाही चालत सर, मेंबरचं चालत नाही, कोणाचं चालत नाही. या अशी घरं आहे आमची इकडे.
हे स्वतः मेंबरचं घर आहे.
हे घरी
काय नाव आहे तुमचं मेंबर? निवडून कोण आलेलं आहे?
बोला ना, काही फरक नाही, बोला काही काही नाही. या रवींद्र म्हणा, या म्हणा.
काय घाबरायचं आहे?
समाज साहेब.
एक दारा.
अरे नाव काय आहे ते तर सांगा.
या रवीन भाऊ कुठे ये?
हे निवडून आलेले आहे.
या दादा, काही घाबरायचं नाही, घाबरायचं काहीच नाही. ते असं जे
तुम्ही एका मेंबर निवडून आलेले, काय नाव?
पण चालतच नाही.
हा बिल.
सांगा तुमचं काय सुखसुविधा काही आहे करेल का आपले?
तुमच्या वार्डामध्ये समजून घ्या, वार्डात प्रीती एक मिनिट. त्या समस्येकरता MJ NEWS देवपिंपरी फाट्यावर पोहोचले. त्या वार्डातील जिथून रस्ता खुला सोडलेला आहे, म्हणजे ग्रामपंचायत करत नाही किंवा काही ग्रामपंचायत सदस्यांच्या नेतेगिरीमुळे इथं नाही सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्या पुढील जो भाग आहे त्या भागातच आपल्याला अचानक ग्रामपंचायत सदस्य यांचं घर आहे असं नागरिकांकडून सांगण्यात आलेलं आहे, परंतु ह्या सदस्याचं काहीही ग्रामपंचायतमध्ये चालत नाही असे देखील त्यांनी सांगितलं. या ग्रामपंचायत सदस्य असून त्याच्या घरापर्यंत रोड येत नाही. नेमकं काय सांगाल तुम्ही, का येत नाही रोड?
आम्ही बोलून सांगतो काय ते ऐकत नाही दादा, काय करणार
काहीच नाही दादा, आम्हाला त्यांचा एक रुपया बी नाही आम्हाला.
नाही.
ग्रामपंचायत करून एक रुपया बी नाही, आम्ही दबी बी नाही त्यांचे.
किती वर्षापासून आहे तुम्ही इथे?
आता चौथं वर्ष लागलं.
चौथं वर्ष लागलं.
हे सरपंच राहिले.
नाही, इथे राहिले. राहिले,
आठ तर लय दहा बारा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष.
वीस पंचवीस वर्ष झाले.
तर आपण बघू शकतो नामधारी फक्त ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेला आहे, परंतु फक्त नामधारी ठेवलेला आहे. गट विकास अधिकारी इंगळे साहेब यांना मी नक्की सांगेल की जर निवडणूक एखाद्या अनाडी व्यक्तीला जर फक्त त्याच्या आरक्षणामुळे त्याला उभं करून त्याला निवडून आणलं जात असेल तर इथं कुठंतरी आरक्षणाची थट्टा या न्यायव्यवस्थेने किंवा या नेते मंडळींनी लावलेली आहे. मी नक्कीच सांगेल गटविकास अधिकारी यांना, सरपंच व इतर बॉडी जे यांना विश्वासात घेत नाही किंवा त्यांच्या घराजवळील कामं करू देत नसेल तर अशा बॉडीवर नक्कीच कोणता गुन्हा दाखल व्हायला हवा हे त्यांनीच विचार करायला हवा.
इथे फुकट पुरा म्हणतात दादा, आम्ही काय.
हे आपण जे पाहत आहोत हे ग्रामपंचायतची गावठाणची जागा आहे आणि इथं पाईप ठेवण्यासाठी असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे, इथं भाडेतत्वावर म्हणजे इथे काही कुठेतरी पाईपलाईनचं काम चालू आहे, मोठे पाईपलाईन शासकीय, तरी भाडेतत्वासाठी एका ठेकेदाराला पाईप ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे, परंतु भाडेतत्वावर ही जागा दिलेली असं माहिती मिळते. इथं महिलांचा असा रोष आहे की आम्हाला उघड्यावर जावं लागतं, इथं कोणतीही जागा आम्हाला शौचालयासाठी नाही आहे. रात्री आमच्या हालापेष्टा होता. दुसरा विषय, पावसाळ्यामध्ये इथं जाण्यासाठी जागा नसते, तरी आपण महिलांना त्यांना विचारू की नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं.
दादा, आम्हाला सुविधा पाहिजे, रस्ता पाहिजे की आमच्या घरात पाणी येतं, पाणी पावसाळ्यामध्ये आम्हाला सर्व हा स्वच्छता जागा पाहिजे.
शौचालयाला जा- जागा पाहिजे. आता पाणी पावसाचं बरसात मध्ये सगळे महिला इकडे शौचालयाला जाता.
काहीतरी संडास बांधले पाहिजे.
पहा तुम्ही आता किती गवत आहे, इतकं काट्याचं जाता, मग त्यांना काहीतरी शौचालय सुद्धा सुविधा करली पाहिजे ना.
मोठे मोठे जीव जनावर नाही का याच्यामध्ये?
आमचं ते म्हणणं आहे आम्हाला आणि सगळ्याच जनरल आदिवासीच करा बुवा तुम्ही, आम्ही तुम्हालाच मतदान देतो. आम्ही ह्याच ग्रामपंचायत, ह्याच गावाचे, ह्याच गावाचं सगळं काही आमचं आलंय. मग हे का करू शकता
मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे तुम्ही ना तुमची तक्रार मांडली होती का?
नाही? ते दादा त्या भावांचं काय का तिकडे काय गेले नाही आम्ही अजून.
दादांचं काहीच नाही म्हणतात, पण म्हणणार त्या लोकांचं काम आहे ना सर,
दादाचं काहीच म्हणणं नाही,
गोरगरिबांना
सरपंच मेंबर असं काम
दादाचं म्हणणं नाही,
गोरगरिबांना
आहे ना.
दादाचं म्हणणं आहे सगळं होईल.
निधीच भेटणार तर काय नाही येणार आहे?
ते सांगता की झालंय बुवा, सगळं झालंय सांगता, ते गावाचा विकास सगळं झालाय बुवा असं.
मग आमच्यापर्यंत पोहोचतच नाही,
परंतु प्रत्यक्षात नाही आहे.
हा, दादा त्या भाऊनले मालूमच नाही असं.
आमच्यापर्यंत पोहोचतच नाही.
इथं तुम्हाला घरकुल पण मिळाले नाही.
नाही नाही, घरकुल नाही काही.
नाही, जागा नाही म्हणतात तुमच्याकडे,
आम्हाला म्हणता मीटर घ्या, मीटर घ्या, आणि जागेवर मीटर भेटणार नाही असं सांगता.
जागा नाही.
मग आम्ही रातभरच्या अंधारात राहणार आहे का? आम्ही अकोल्यात टाकणारच आहे ना.
बरं,
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही मीटर घेऊन घ्या, मग खाजगी जा, म्हणजे जागा पाहिजे आमच्या नार, जागा तर पाहिजे घरकुलामध्ये.
घरकुलामध्ये जागा पण हवी सर, आम्ही हातमजुरीवाले लोक जागा कुठून घ्यायची?
तास एका जोय नाही आहे, सगळं हातमजुरीवर करून खाणार आहे.
हातमजुरी मजूर वर्ग आहे आमचे सगळे.
आपण बघू शकतो मंत्री गिरीश महाजन यांनी विधान विधानसभा आपले ते
ते ते दादाने ते भाऊनले आणलं पाहिजे त्यांना इकडे या गल्लीत फिरू आले ते दादा इकडे इतकं आलेच नाही.
मंत्री गिरीश महाजन यांनी या वस्तीमध्ये नक्कीच फेरफटका मारायला हवा आणि नेमकं जनतेची काय तक्रार आहे ते जाणून घेण्यासाठी यांनी महिलांनी त्यांना बोलवण्याचं इथं MJ NEWS मार्फत आवाहन केलेलं आहे.
तीस वर्षामध्ये एक एक एकदार पण आले नाही ना. गोरगरिबांची समस्या ऐकली नाही ना.
कारण इथं जामनेर तालुक्यात एक असं गाव देखील आहे की ज्या ठिकाणी त्यांना वीज मिळत नाही, त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना शौचालयासाठी जाण्यासाठी महिलांना शौचालय शौचालयासाठी इथं शौचालय नाही. दुसरा विषय गटारी नाही, रोड नाही. रोड जर म्हटले तर अर्ध्या मधातूनच केले जात आहे. तर असा दुजा भाव का का
आमचं हेच म्हणणं आहे, दुसरं काय म्हणणं नाही आमचं आलं.
आणि मागच्या गलीत मागच्या गलीत कसंच फुकटपुरा असल्यावर त्यांच्या गलीत होत आहे दादा, आणि आमच्या गलीत का नाही आहे?
दुसरा विषय महत्त्वाचा हा विषय आहे जामनेर तालुक्यात की बुवा हे लोक गरीब आहे म्हणून यांचा एरियाचं नाव काय ठेवलेलं आहे, फुकटपुरा.
फुकटपुरा
फुकटपुरा.
हे एक शोकांतिका मोठी आज ही कुठंतरी जातीयवाद हा दिसतो आहे का, असा नक्की प्रश्न येथील जनतेने उपस्थित केलेला आहे. मागासवर्गीय लोकांसाठी इथं कोणताही निधी शासनाकडे नाही का असा सवाल देखील, कारण इथले जे नागरिक आहे अनाडी आहेत त्यांना बाकीची मालूमात नाही आहे, शासकीय कामकाज काय असतं हे त्यांना माहिती नाही. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आम्हाला जातीय दोषापूर्वी पोटी आम्हाला निधी दिला जात नाही, आम्हाला शासकीय सुखसोयी दिल्या जात नाही. नक्कीच इथले ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो, यांना बडतर्फ करण्याची मागणी इथल्या जनतेकडून केली जात आहे.
मतदान तर आम्हीच करतो बरं, का करता नाही ते असं म्हणणं आहे आमचं, दुसरं काही नाही. आम्ही सगळं काही इथलं पा- नळपट्टे नळपट्टी बी दिली तुम्ही, नळपट्टी भरता, आम्ही सगळं काही हक्क म्हणतो, हक्कानं मतदान मागायला येतात, मग आम्हाला सुविधा का करता नाही तुम्ही, आमचं तेच म्हणणं आहे.
मग हक्कानं मतदान घेता, हक्कानं येता मतदान घ्यायला.
हा ना, भाऊ भाऊचं बी आलं तर भाऊले बी मत आम्हीच
भाऊ
हा, अशी इच्छाच आहे सर, आम्ही काही
देता.
बोला ना, तीस वर्षामध्ये भाऊ कधी तुमच्या एरियात आला मतदान मागायला तुम्हाला?
आम्हाला फक्त आमचे हे पाहिजे सगळ्यांचं चांगलं दिसतं.
कशाला येतात, कशाला येतात? आलेच नाही ना तीस वर्षामधून. मॅडम घ्या मला काही, मी बोलतो. मॅडम, देवपिपरी वसाहत आहे, ह्या वसाहतवर सर्व गरीब जनता राहते, मजुरी आहे, हातमजुरी करणारे, त्यांच्याकडे काहीतरी उत्पत्तीचं साधन नाही आहे आणि त्यांच्या हाल अपेष्टा अशा आहे की शेवटी गटारी नाही, त्यांना लाईट नाही आहे, घरकुल नाही आहे आणि त्यांच्या पावसाळ्यामध्ये एवढा रोज होतो की शेवटी लेकरं गटारीमध्ये वाहू शकतात त्यांच्यावाले, अशी परिस्थिती आहे.
घरात पाणी
आणि शौचालयाला जायला बाहेरला जागा नाही आहे, तर काय करायचं? कुणाकडे मागणी करायची आम्ही? द्यायचा हात कोणाला मागायचा? आणि ग्राम नाही, ते पैशाचा विषय पैशाचा विषय नाही, आपल्यापर्यंत आला का कोणता मंत्री?
देताना मंत्री येतच नाही ना दुसरं काय
आणि ग्रामपंचायत मध्ये आम्ही आमची मागणी करायला गेली तर
गिरीश महाजन यांनी सुद्धा इथं पाऊल ठेवलेलं नाही असा रोष ते आज दाखवत आहेत.
हा, आणि आम्हाला न्याय मिळाला बरं, नाही तर आम्ही उद्यापासून रस्त्यावर आंदोलन करणार आहे, रस्त्यावर बसणार आहे.
तसंच करायचं मग काय करायचं?
आम्ही आमचं जे होईन ते
आम्ही रस्त्यावरच आहे ना, काय पाहिजे आम्ही अशी बी तर रस्त्यावरच आहे, आम्हाला काही सुखसुविधाच नाही.
साधारण किती परिवार राहत आहे?
साधारण आधी कमीत कमी पन्नास घर आहे,
पन्नास कुटुंब आहे.
हा, म्हणून फेमस आहे आम्ही
पन्नास पन्नास कुटुंब आहे.
तर आपण बघितलं, महिलांनी अत्यंत आक्रोश इथे दाखवलेला आहे. इथं तरुण वर्ग सुद्धा आहे.
आहे इथं रोड बनता नाही पुरे.
पूर्ण रोड होत नाही, अर्ध्यातच केलं जातं.
रोड पूर्ण करा म्हटले तर अर्धे मग करायला म्हणता येते, तर रोड पूर्ण का होता नाही?
हम्म, हम्म.
आमची इच्छा अशी आहे रोड पूर्ण करावे, घरकुलाची जी सुविधा आहे ते आम्हाला मिळावी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हा,
बरं
हे फुकटपुरा का म्हटलं म्हटलं गेलं आहे? जागा ग्रामपंचायतीने ना हे जागा कलेक्टरच्या ताब्यात आहे, ते नावावर करून द्यावी आम्हाला.
बरं बरोबर, शासन सरकारी जमीन आहे.
हा,
सरकार जमीन म्हणता नाही आहे, तर आम्हाला नावावर करून द्या ना.
हम्म, हम्म. बरं.
आम्ही आणि तीस पस्तीस वर्ष राहत राहत आहे आम्ही, त्याचा उपयोग काय मावला मग?
हम्म, हम्म. बरं.
ग्रामपंचायत काय करते? प्रत्येक वर्षी त्यांचं असं जे करून देऊ करून देऊ करता कुठे झाला मला पस्तीस वर्ष मग करतापासून सांगतो मी, अजून मी काही काम झालं नाही आमचं.
हम्म, हम्म.
विकासच नाही इथला.
तोंड पाहून करता.
तर आपण बघितलं,
मागच्या गलीत झालंय, तिकडे बिगीत झाला, मागच्या गलीत बिगीत झाला.
जामनेर तहसीलतर्फे महसूल सप्ताह आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये असं सांगण्यात आलं, ज्या शासकीय जमिनीवर ज्या शासकीय जमिनीवर जे लोक वीस पंचवीस वर्षापासून राहत आहे त्यांच्याच नावावर ते जमीन केल्या जात आहे.
समजा
परंतु या सप्ताहाचा खरी जर आपल्याला दुजोरा जर दिसत असेल तर ह्या देवपिंपरी फाट्यावर, कारण ती शासकीय जमिनीतच हे आदिवासी लोक राहतात. खरीच जामनेर तहसीलदार यांना सांगू इच्छितो की तुम्ही पट्टे तर वाटप केले, परंतु खरी लाभार्थी अजून बाकी आहे.
रे
तर जामनेरला गेले दहा वर्ष झाले, रेशन कार्ड दिले, नाव बिव सगळ्यांचे, सही शिक्का सगळ्यांचा जामनेरून करून आणले.
गेले पुढे मग
आम्ही जामनेर गेले ना तर ते जामनेरचे दादा बी काय सांगतात, जो सरपंच जेव्हा करीन तो आज चालू आहे तुमचा आमच्या जो काही.
आमचं सुविधा काय फक्त त्यांची.
आम्ही जर गेले ना डायरेक्ट तिथले लोक हसतात.
म्हणजे रेशन पण दिले जात नाही तुम्हाला.
हा, रेशन पण दिले जात नाही, दहा वर्ष झाले.
कार्ड भेटलंय पण रेशन दिलं जात नाही. ते सांगता ऑनलाईनच व्हायला, ऑनलाईनच व्हायला, डायरेक्ट सांगता ते. मग का देता नाही बुवा? आमचं असं म्हणणं आहे, आमचं विकास नाही, आम्ही इथलेच राहणार आहे.
रेशन कार्ड आहे
हा, रेशन कार्ड आहे, दहा वर्ष धान- धान्य दिले जात नाही.
परंतु धान्य दिले जात नाही.
ते म्हणता ऑनलाईनच व्हायला नाही. आणि ते तहसील कार्यालय गेले ना, तिथले लोक सुद्धा असता आम्हाला, जा तुमचं इथं काहीच होणार नाही, ते दादाच करतील तेच सांगता. आम्हाला असं बुवा, तर आपण इतकं मागायचं खायापेक्षा हे जे भेटेल बुवा आपल्याला.
म्हणजे रेशन कार्डवर धान्य चालू करण्यासाठी पाचशे कोणाला दिले होते?
दिले. तिथं या- याच्यामध्ये तहसील ऑफिसला.
कधी?
आता लय दोन वर्ष झाले त्या गोष्टीला. तो माझा दादाने काय नंबर चालू होऊन जाईल म्हणे, बाई दुसऱ्या द्या महिन्याला तुला रेशन भेटेल म्हणे.
तहसील मधल्या मधल्या माणसाला दिलं होतं का?
हा, मधल्या माणसाले.
पाचशे रुपये.
तर त्यांना सांगलं की बा जा बाई, तुला पुढच्याच महिन्यातलं रेशन भेटेल म्हणे. या दादांना सांगायला गेले, दादा म्हणे ऑनलाईनच होत नाही म्हणे तुमचं.
बर.
असं सांगलं.
सुद्धा रेशन कार्ड करताना ते मैपती वारलेले दोन
दोन मुलं, एक मुलगा आईकडे असतो.
रेशन रेशन कार्ड द्यायचं नाही म्हणताय का? रेशन कार्ड आहे, धान्य द्यायचं नाही म्हणताय.
दिलंच नाही त्यांना मला रेशन कार्ड.
रेशन कार्डच दिलेलं आहे.
त्यांचे पती मरून झाल्यावर पाच वर्ष होऊन गेले, पण काहीच नाही.
तरी बी देताच नाही ते.
बरं.
उईन उईन करताना म्हण्या सांगायला गेलं की देताच नाही ते.
काय नाव आपलं?
मनीषा ज्ञानेश्वर कोडी.
मनीषा
पूर्ण नाव सांग.
मनीषा ज्ञानेश्वर कोडी.
ठीक, हो.
जी आमच्या
आणि ज्यांना रेशन भेटतं त्यांच्याचकडून पंचवीस रुपये किलो तांदूळ घेतात आणि ते खाता आम्ही. आता आम्हाला तर गरज घ्यायच लागतील.
बरोबर.
आमचं मतदान नाही, मतदान नाही आहे बारे.
त्यांच्याकडून विकत घेऊन आम्ही घेता पंचवीस रुपये किलो देता पाच.
मतदान नाही आहे आमचं, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, धान्य कार्ड नाही.
करताच नाही ते काही.
करताच नाही ते.
तर आता या जे जे गिराईक येते हे सगळी या वसाहतीच्या नावाखाली येते, ते ते विपरीत लावलं जाते.
मी मुख्य गावात लावलं जाते
हा, मुख्य गावात लावले आणि ते पूर्वग्रस्तात गाव लागेले, ते गाव पूर्वग्रस्तात लागेले.
ठीक.
तडी म्हशी बांधतात
हे पाय टाकी गळतंय बघा, ही पूर्ण गेलेली टाकी. पाच वर्ष झाली टाकी साफ नाही.
बोल रे, पाच वर्ष टाकी
एक वर्ष झाले खड्डा खणून ठेवला.
किती वर्षापासून हे टाकी?
वर्षापासून खड्डा.
ही टाकी किती वर्षापासून आहे? पंचेचाळीस वर्ष झाले. बरं, तुम्ही सरपंच किंवा सदस्यांना सांगितलं होतं का? हे नवीन खड्डा घालून दोन वर्ष दोन
टाकीच्या बाजूला आमचे घर आहे.
हम्म, हे घर आहे का?
इकडं का?
संडासला जागा नाही, उघड्यावर बसता
हं. नाही आहे.
बांध जागा नाही बसायले. हा इकडून मा- मध्ये इकडे मा- माणसं, तिकडे माणसं.
तिला एकदा पण साफ केली नाही टाक्यानं. टाकी एकदा पण साफ केली नाही.
चला.
ते जसं तसं पडलं आहे ते, अजून टाकीचं काहीच नाही.
साधारण कधी टाकीसाठी कधी उद्घाटन झालेलं होतं?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
दुसरं वर्षी लागेल या गोष्टी.
दोन वर्ष झाले, परंतु अद्याप कोणतंही काम नाही आहे.
हे पाईप ओपन आहे.
हा, ते टाकी जीर्णोद्धार दिसून आली तुम्हाला, कवा पडेल. शेजारी आमचे घर आहे.
बरोबर.
लेकरं बाईला हा नाही.
हं, हं, हं.
चाळीस वर्ष झाले या जागेमध्ये राहत आहे फुकटपुऱ्या, अजून नावावर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
ठीक.
पंचायतमध्ये सुद्धा पट्टा नाही भरला.